तुझं नाव काय म्हटली बाळा? समृद्धी. समृद्धी, तुला लिंग, वचन, विभक्ती, नाम, सर्वनाम माहिती आहेत का? कळतं का? घोडा शब्द आहे, घोडा पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे? पुल्लिंगी. त्याचं स्त्रीलिंगी करायला सांगितलं तर काय करशील? घोडी. वा वा, छान. मुलगा पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी? पुल्लिंगी. आणि त्याचं स्त्रीलिंगी काय होईल? मुलगी. बर. शाळा स्त्रीलिंगी का पुल्लिंगी? पुल्लिंगी. शाळा पुल्लिंगी येईल का स्त्रीलिंगी? शाळा. एखादा शब्द असेल तर त्याला तो, ती, ते हा शब्द लावून बघायचा. तो, ती, ते. तो लागला तर पुल्लिंगी, ती शब्द लागला तर स्त्रीलिंगी आणि ते शब्द लागला तर नपुसकलिंगी. शाळा, मग आपण तो शाळा म्हणतो, ती शाळा का ते शाळा? ती शाळा म्हणजे काय होईल? तो स्त्रीलिंगी, बरोबर आहे ना? बर. त्यानंतर धडा, धडा शब्द आहे, धडा कशात टाकशील?
तो धडा.
तो धडा म्हणजे पुल्लिंगी. कविता
स्त्रीलिंगी.
स्त्रीलिंगी, ती कविता स्त्रीलिंगी, बरोबर आहे ना? म्हणजे पुल्लिंगी स्त्रीलिंगी आपल्याला ओळखता येतं. एखाद्या मुलाचं नाव आहे, समजा ऋषिकेश, स्त्रीलिंगी असेल का पुल्लिंगी असेल?
पुल्लिंगी.
पुल्लिंगी. नम्रता स्त्रीलिंगी. किरण
सर, मुलगा बी असतो, मुलगी पण.
मग मग उभयलिंगी म्हणायचं का? म्हणजे त्या वाक्याच्या अर्थावरून त्याला धरावं लागेल आपल्याला, तो पुल्लिंगी आहे की स्त्रीलिंगी, तो मुलगा आहे की ती मुलगी आहे, वाक्याच्या क्रियापदावरून वगैरे ओळखता येईल. बरं, असो जाऊ द्या, आपल्याला एक मुद्दा बघायचा आहे. ते मुद्दा पाहण्याच्या अगोदर एक वाक्य देतो मी. आता काय झालं काही नाही आतापर्यंत ते इतिहास आता सगळा तुम्हाला माहितीच आहे, तर ते रिपीट करण्याऐवजी आपण एका मुद्द्याला जाऊया. एक वाक्य देतो बघा. समजा गौरी धडा वाचते, यामध्ये कर्ता कोणता असेल बरं? कर्ता कर्ता सब्जेक्ट कोणता असेल? समृद्धी, धडा. धडा की गौरी? कर्ता कोण आहे? वाच, त्याला नारा नारी नारे प्रत्यय जोडायचा. वाचणारी गौरी म्हणजे गौरी करताय, बरोबर आहे ना? कर्ता. बर, वाक्यातलं कर्म कोणतं आहे? धडा. काय वाचते? धडा. काय न उत्तर मिळतंय? कर्म. किंवा वाचण्याची क्रिया कशावर होतीये? धड्यावर. म्हणून धडा हा काय झाला वाक्यातला? कर्म. आणि वाचते हे काय झालं? क्रियापद, बरोबर आहे ना? वाक्याचा काळ कोणता असेल बरं? काळ ओळखायला विचारला तर वर्तमान काळ. कशावरून ठरवलं वर्तमान काळ आहे म्हणून? ताती ते तो प्रत्यय लागला है ना, म्हणजे क्रिया चालू आहे सध्या है ना. ताती ते तो प्रत्यय लागला की समजायचं तो वर्तमान काळ असतो. लाली लेलो लागला की भूतकाळ, ईल इन प्रत्यय लागला तो भविष्यकाळ, बरोबर आहे ना. आता मला सांगा, गौरी हा कर्ता आहे, त्याला कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे? म्हणजे त्याची विभक्ती कोणती असेल गौरीची? प्रथमा. कुठलाच प्रत्यय जर नाही लागला म्हणजे त्याची विभक्ती प्रथमा. प्रथमाला प्रत्यय नसतात, म्हणजे कुठल्या शब्दाला जर प्रत्यय नाही लागले तर ती प्रथमा. शिकलेलो आहेत आपण, बरोबर आहे. म्हणजे कर्ता कसं ओळखायचं शिकलेलो आहेत, कर्म कसं ओळखायचं, कर्म कसं असतं कसं नसतं, क्रियापद, क्रियापदाचे प्रकार, काळ, आणि आता जे विचारलं विभक्ती, विभक्ती शिकलेलो आहेत. बरं, धडा या शब्दाची विभक्ती, विभक्ती कोणती? प्रथमाच. प्रत्यय नाही लागला म्हणजे प्रथमाच विभक्ती, याची प्रथमा याची पण प्रथमाच. बर, आता गौरी या शब्दाचा आपण लिंग बदलूया. गौरीचं गौरव करू वाटलंच तर हे वाक्य जशास तसं लिहूया. गौरव धडा वाचतो. गौरीचं काय केलं आपण? गौरव केलं. गौरव धडा वाचतो. बरं, हे दोघे जण एकत्रच असतील तर काय म्हणावं लागेल मग? वाक्य कसं तयार होईल? गौरी गौरव म्हणायचं, गौरी गौरव धडा वाचतात. गौरी आणि गौरव दोघे एकत्र असतील तर ते है ना, ते धडा वाचतात. आता मला सांगा, ह्या तीन वाक्यामध्ये आपण कर्त्याचं लिंग बदललं आणि वचन बदललं. बरं, कर्त्याचं लिंग वचन बदलून बघितलं तर वाक्यामध्ये काय फरक पडलाय बरं? क्रियापद बदललंय है ना. वाचते, वाचतो, वाचतात, फरक पडायला, बरोबर आहे. हेच वाक्य आपण परत घेऊया. बर, बघा, गौरीने धडा वाचला. वाक्यातला कर्ता कोणता आहे सांगा? गौरी. आणि कर्म धडा आणि क्रियापद वाचला. हा झाला कर्ता, हे झालं कर्म, हे झालं क्रियापद. बर, आता मला सांगा, कर्त्याला लागलेल्या विभक्तीचा प्रत्यय कोणता आहे? विभक्ती कोणती? तृतीया. कर्माची विभक्ती प्रथमा है ना, प्रत्यय नाही म्हणजे प्रथमा. आणि क्रियापदाचा काळ कोणता आहे? भूतकाळ. लालिलेलो प्रत्यय लागला की भूतकाळ. भूतकाळ आहे, प्रत्यय नाही, इथं ने प्रत्यय म्हणजे तृतीया. आता जसं इथं गौरी धडा वाचते असं केलेलं होतं, तर गौरीचा गौरव केला, तर इथं पण गौरीचा गौरव करून पहा बरं. गौरवने धडा वाचला है ना, गौरीने धडा वाचला, गौरवने धडा वाचला, काही फरक पडायला का क्रियापदात? नाही. मग आपण काय करू, गौरी जशास तसं ठेवूया.
धड्याच्या ऐवजी आपण कविता शब्द टाकू. धड्याचं स्त्रीलिंगी रूप काय होतं? कविता. कविता. वाचला करू की वाचली करू? वाचली. गौरीने कविता वाचली. दोघ जण जर एकत्रच असतील, गौरव पण आणि गौरी पण, तर तिथं काय येईल? त्यांनी. धडा घ्या, कविता घ्या, है ना. किंवा समजा गौरी असो, आपण गौरीच ठेवू वाटलंच तर या ठिकाणी बदल केला काय नाही केला काय, बघा त्याने किंवा तिने करा, तिने. धडा एक वचनी शब्द आहे, है ना, त्याचा अनेक वचनी काय होईल बरं? धडे. काय होईल पुढं? वाचले. गौरी शब्द जशास तसा ठेवलाय आपण, तिने घेण्याऐवजी गौरीने घेऊ आपण, जशास तसा शब्द ठेवू. काही घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही हा, मी बदललं म्हणजे बदलावच असं काही नाही. शब्द जशास ठेवला, गौरीने धडा वाचला, गौरीने कविता वाचली, गौरीने धडे वाचले. आपण कर्माचं एकदा लिंग बदलून पाहिलं आणि एकदा वचन बदलून पाहिलं तर क्रियापदामध्ये काय फरक पडायलाय? वाचला, वाचली, वाचले, क्रियापद बदलायले. वाटलंच तर हे धडा, कविता, धडे इथं बदलून पहा, फरक नाही पडणार. गौरी धडा वाचते, गौरी कविता वाचते, गौरी धडे वाचते, है ना. इथं जर तुम्ही लिंग वचन जर बदलून पाहिलं असतं तर फरक नसता पडला. कोणाचं? कर्माचं. आता हे जर इकडं कर्त्याचं लिंग वचन बदलून पाहिलं असतं तर काही फरक नसता पडला. पहा, गौरीने धडा वाचला, गौरवने धडा वाचला किंवा त्यांनी धडा वाचला, काही फरक नसता पडला. इथं ह्या तीनही वाक्यामध्ये कोणानुसार क्रियापद बदलायले? कर्त्यानुसार. ह्या तीन वाक्यामध्ये कोणानुसार क्रियापद बदलायले? कर्मानुसार. आणखी तीन वाक्य घेऊ आपण. बघा, गौरीने धड्यास वाचले, वाक्यातला कर्ता कोणता आहे? हा कर्ता, हे कर्म आणि हे क्रियापद. क्रियापदाचा काळ कोणता आहे? भूतकाळ. इथं स प्रत्यय लागला म्हणजे द्वितीया, इथं ने प्रत्यय लागला म्हणजे तृतीया आणि वाक्य भूतकाळी. ठीक आहे. आता गौरीनेच्या ऐवजी गौरवने करून बघू आपण. गौरवने धड्यास वाचले. बरं, धड्यासच्या ऐवजी कवितेस करून बघू आपण. गौरवने कवितेस वाचले. इथं कर्ता बदलून बघितला, इथं कर्म बदलून बघितलं, वाचले ह्या क्रियापदात काही फरक पडायला का? म्हणजे ह्या कर्ता कर्म ह्याच्यानुसार क्रियापद बदलत नाही. मग आता पहिल्यापासून लक्ष द्या. पहिल्या तीन वाक्यामधलं क्रियापद हे कर्त्यानुसार बदलू लागलं, पुढच्या तीन वाक्यातलं क्रियापद हे कर्मानुसार बदलायलंय आणि पुढच्या तीन वाक्यातलं क्रियापद हे कोणानुसारच बदलत नाही. ठीक आहे ना? म्हणजे ह्या तीनही वाक्यांचा विचार केला तर आपल्याला असं जाणवतंय की वाक्यातला कर्ता, कर्म आणि क्रियापद यांचा एकमेकांशी काहीतरी संबंध आहे. बरोबर आहे ना? मग जेव्हा वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद ह्यांचा एकमेकाशी संबंध असतो त्या संबंधाला मराठी व्याकरणामध्ये काय म्हणायचं असतं? काय म्हणायचंय तर प्रयोग. म्हणजे आपल्याला शिकायचंय काय आज? प्रयोग. प्रयोग प्रयोग हा धडा कर्ता, कर्म, क्रियापद, क्रियापदाचे प्रकार आणि ह्यांना लागणारे जे विभक्तीचे प्रत्यय असतात, विभक्ती ह्याच्यावर अवलंबून असलेला तो धडा आहे. सगळ्यात महत्त्वाचा धडा आहे. एक दोन एक दोन तीन प्रश्न नेहमी विचारतातच. बाकी कर्त्यावर, कर्मावर, नामावर, क्रियापदावर एखादा प्रश्न येईल किंवा नाही येणार, पण प्रयोगावर प्रश्न येतोच हमखास प्रत्येक पेपरला. आता प्रयोग म्हणजे काय लक्षात आलं का? फक्त व्याख्या लक्षात ठेवा. वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांचा जो एकमेकांशी संबंध असतो त्या संबंधाला प्रयोग म्हणायचं. आणि प्रयोगाचे मराठीत तीन प्रकार पडतात. प्रयोगाचे मराठीत तीन प्रकार, इंग्रजीमध्ये दोनच, ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, पण मराठीमध्ये तीन नाही. एक म्हणजे कर्तरी, एक म्हणजे कर्मणी आणि एक म्हणजे भावे. आता इथे तुम्हाला लक्षात आलेलं असेल कर्तरी, कर्मणी, भावे मी ह्या तीन ठिकाणी लिहिलेले. म्हणजे काय तर ह्या वाक्यांना कर्तरी प्रयोग म्हणायचं, या वाक्यांना कर्मणी प्रयोग म्हणायचं आणि या वाक्यांना भावे प्रयोग म्हणायचं. म्हणजे नेमकं काय बघूया आपण. कर्तरी प्रयोग म्हणजे ज्या वाक्यातलं क्रियापद वाक्यातील कर्त्यानुसार बदलते त्याला म्हणायचं कर्तरी प्रयोग. कोणतंही वाक्य देऊ द्या, कर्ता बदलून पाहायचं, कर्त्याचं लिंग तरी बदलायचं, वचन तरी बदलायचं, काहीतरी बदलून बघायचं. जर कर्त्यानुसार क्रियापद बदललं तर शंभर टक्के त्याचा प्रयोग कोणता? कर्तरी प्रयोग. याला कर्मणी प्रयोग म्हणायचं. का म्हणायचं? तर ज्या वाक्यातलं क्रियापद ज्या वाक्यातलं क्रियापद कोणानुसार बदलतं? कर्मानुसार बदलतं, त्या प्रयोगाला कर्मणी प्रयोग म्हणायचं. कर्मणी प्रयोग म्हणजे सोपं, कर्माचं लिंग वचन बदलून बघायचं, जर क्रियापद बदललं तर तो कर्मणी प्रयोग. आणि याला भावे प्रयोग म्हणायचं. का म्हणायचं? तर ज्या वाक्यातलं क्रियापद ज्या वाक्यातलं क्रियापद ना कर्त्यानुसार बदलतं ना कर्मानुसार बदलतं, तेव्हा त्या वाक्याला कोणता प्रयोग म्हणायचा?
भावे प्रयोग म्हणायचं. लक्षात राहील का? प्रयोग म्हणजे काय? कर्ता, कर्म, क्रियापद यांचा संबंध. प्रयोगाचे प्रकार किती? तीन, कर्तरी, कर्मणी आणि भावे. पण तुम्हीच सांगा, ज्या वाक्यातलं क्रियापद कर्त्यानुसार बदलतं त्याला कोणता प्रयोग म्हणताल? कर्तरी. ज्या वाक्यातलं क्रियापद कर्मानुसार बदलत असेल तर कर्मणी, आणि ज्या वाक्यातलं क्रियापद बदलतच नाही, काही करा बदलत नाही, त्याला म्हणायचं भावे प्रयोग. आता ओळखण्याची खूण पहा. समजा तुम्हाला परीक्षेत वाक्य दिलं किंवा मी पन्नास एक वाक्य दिले तर त्याला वही पेन काही न लावता डोळ्यानं त्या वाक्याकडे बघून तुम्हाला प्रयोग ओळखायचा की हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे, कसं ठरवायचं बघा. आता आपल्याला माहिती आहे वाक्यात काय काय घटक असतात, कर्ता, कर्म आणि क्रियापद. कर्ता, कर्म आणि क्रियापद तीन घटक असतात. काही वेळेला कर्म नसतं, काही वेळेला कर्म असतं. कर्म असो नसो तो प्रकार वेगळा बघू आपण नंतर. कर्म इथं मात्र असतंच, कर्मणी प्रयोगात कर्म असतंच. ह्या दोन प्रकारामध्ये कर्म असतं किंवा नसतं. आता वाक्य दिलंय तुम्हाला, कर्ता आहे, कर्म आहे, क्रियापद आहे. कर्ता आहे, कर्म आहे, क्रियापद आहे. कर्ता आहे, कर्म आहे, क्रियापद आहे. डोळ्यानं नुसतं बघायचं आणि प्रकार ओळखायचा. कसा ओळखता येतो बघा. काय करायचं माहितीये का? वाक्य दिलं की त्या वाक्यातला अगोदर कर्ता ओळखायचा. कर्ता ओळखता येतो आपल्याला. कर्ता डोळ्यानं बघायचा आणि त्याला कुठल्या विभक्तीचा प्रत्यय लागलाय का बघायचं. जर विभक्तीचा प्रत्यय लागलेला दिसला नाही, कर्त्याला जर विभक्तीचा प्रत्यय लागलेला नाही दिसला तर त्याचा शंभर टक्के, हजार टक्के म्हटलं तरी चालेल, तो कर्तरीच प्रयोग असतो. एकच मुद्दा लक्षात ठेवायचा, काय? कर्ता शोधायचा, त्याला प्रत्यय लागला का बघायचा. कर्त्याला प्रत्यय नाही, शंभर टक्के कर्तरी प्रयोग. आणि समजा तुम्हाला डोळ्यानं कर्त्याला प्रत्यय दिसला, जर कर्त्याला प्रत्यय दिसला, समजा हे कर्ताय, कर्त्याला जर प्रत्यय दिसला तर समजून जायचं तो कर्तरी होईल का? मग त्याच्या पुढच्या प्रकाराकडे यायचं. कशाकडे? कर्माकडे. कर्म बघायचं. जर कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला प्रत्यय नाही, अशी जर कंडिशन आली, कर्त्याला आहे, कर्त्याला आहे म्हणजे तो कर्तरी प्रयोग होईल का? नाही होणार. मग कर्त्याला प्रत्यय आहे पण कर्माला नाही, अशी कंडिशन दिसली की त्याचा शंभर टक्के प्रयोग कोणता असणार आहे? कर्मणी प्रयोग. पण तुम्हाला डोळ्यानं कर्त्यालाही प्रत्यय दिसायला आणि कर्मालाही प्रत्यय दिसायला, म्हणजे कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्मालाही प्रत्यय आहे, दोघायला जर प्रत्यय दिसला तर त्याचा शंभर टक्के प्रयोग कोणता असतो? भावे प्रयोग. डोळ्यानं पाहता क्षणी प्रयोग कसा ओळखायचा त्याची ही खूण. कर्त्याला प्रत्यय नाही, बाकी वाक्य तुम्ही काहीच बघू नका, वर्तमान काळी आहे, भूतकाळी आहे का कसं आहे, काय कर्म आहे नाही, काही घेणं देणं नाही. कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी. कर्त्याला आहे पण कर्माला प्रत्यय नाही, कर्मणी. आणि दोघायला प्रत्यय आहे, प्रयोग कोणता असेल? बाह्य प्रयोग. एवढी सोपी tricks लक्षात राहील का?
आता जर तुम्हाला दहा बारा वाक्य दिले तर त्या वाक्यावरून लक्षात येईल का कर्तरी कोणता, कर्मणी कोणता, भावे कोणता? बर, आणखी एक मुद्दा लक्षात राहू द्या, याच्यामध्ये परीक्षेला कधी कधी प्रश्न येतात की कर्तरी प्रयोगामध्ये धातू रूपेश घटक कोणता असतो? धातू रूपेश हा एक नवीन मुद्दा आहे, तो लक्षात राहू द्या. धातू रूपेश म्हणजे काय माहितीये का? वाक्यातला जो धातू आहे, धातू म्हणजे क्रियापद, असा शब्द लक्षात राहू द्या. धातू म्हणजे क्रियापद. मला सांगा कर्तरी प्रयोगातला धातू किंवा क्रियापद कोणानुसार बदलायला आहे बरं? कर्त्यानुसार का कर्मानुसार? कर्त्यानुसार, है ना. कर्तरी प्रयोगातला धातू किंवा कर्तरी प्रयोगातलं क्रियापद हे कर्त्यानुसार बदलतं, म्हणून कर्तरी प्रयोगामध्ये धातू रूपेश हा कर्ता असतो. एवढाच मुद्दा लक्षात ठेवायचा. परीक्षेला प्रश्न येईल कर्तरी प्रयोगामध्ये खालीलपैकी कोण धातू रूपेश असते? कर्ता, कर्म, क्रियापद यापैकी नाही. तर उत्तर काय लिहिताल? कर्ता. ठीक आहे. दुसरा मुद्दा, इथं तुम्ही सांगा बरं धातू रूपेश कोण असेल? धातू रूपेश कोण असेल इथं? कर्म. कारण वाक्यातला धातू, धातू म्हणजे क्रियापद कोणानुसार बदलायला आहे? कर्मानुसार. म्हणून धातू रूपेश कोण असेल? कर्म. आणि इथं धातू रूपेश कोण असेल? कोणीच नाही, कारण धातूच बदल ना, त्याच्यामुळं कोणीही नाही. इथपर्यंतचे मुद्दे लक्षात आले का बघा. बघा, ते कर्तरी प्रयोग, हा कर्मणी प्रयोग, हा भावे प्रयोग. तुम्हाला कुठलंही वाक्य देऊ द्या, वही पेन टेकवायची गरज नाही, डोक्यात विचार आणायची पण गरज नाही, तुम्ही डोळ्यानं पाहून पण ओळखू शकता की हा प्रयोग कोणता, कर्तरी का कर्मणी का भावे. ओळखता येतो की नाही? घ्यायचे काही वाक्य मग बघा, किंवा सांगा तुम्ही वाक्य जर आठवत असतील तर तुम्हालाही सांगा, कुठलेही वाक्य सांगा. हम्म हनुमानाने लंका जाळली, कशात टाकताल बरं? पहिलं जाळणारा कोण आहे? हनुमान. म्हणजे वाक्यातला कर्ता कोण आहे? कर्त्याला प्रत्यय आहे की नाही? मग कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे तो कर्तरी होईल का? नाही होणार. मग दुसरा मुद्दा कशाला चेक करायचा आपण? कर्म चेक करावं लागेल. मग कर्माला प्रत्यय आहे का? म्हणजे कर्त्याला आहे आणि कर्माला नाही, म्हणजे कुठला प्रयोग होईल या? जिथं मी हे बॉक्स काढलेले आहेत याच्यावरून ठरवा, तिथं पहा चिन्हावरून पण लक्षात यायला, कर्त्याला आहे कर्माला नाही, म्हणजे शंभर टक्के त्याचा कर्मणी प्रयोग.
हनुमान लंका जाळतो, कशात टाकतात? बघा परत बघा, सगळ्याचं उत्तर सेम आलं पाहिजे, कारण आता सगळ्याला मुद्दा आपण शिकवलाय. कर्तरी पहिला मुद्दा, जाळणारा कोण आहे, त्याला प्रत्यय आहे का? प्रत्यय नाही, शंभर टक्के कर्तरी प्रयोग है ना. कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे तो कर्तरी प्रयोग है ना. बघा तिसरा मुद्दा, रामाने रावणास मारले, आता कशात टाकतात? पहिला मुद्दा, मारणारा कोण आहे, त्याला प्रत्यय आहे का? आहे, म्हणजे तो कर्तरी होईल का? मग कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे तो कर्तरी नाही. बरं, मारले, मरणारा कोण आहे, म्हणजे मारण्याची क्रिया रावणावर, कर्म, त्याला प्रत्यय आहे का? आहे. प्रत्यय आहे म्हणजे तो कर्मणी होईल का? म्हणजे कर्तरी नाही कर्मणी नाही म्हणजे उरला कोण? भावे प्रयोग है ना. अशा पद्धतीनं बघा, पहिलं वाक वाक्य लिहिताना पहिला शब्द लिहिला की लक्षात यायला पाहिजे हा प्रयोग कोणता आहे, कोणता असेल? कर्तरी. शिकवणारे कोण? प्रत्यय दिसायला का? म्हणजे शंभर टक्के तो प्रयोग कोणता असेल? कर्तरीच प्रयोग, बरोबर आहे ना. शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतात, शिकवणारे प्रत्यय आहे का? नाही, म्हणजे तो पण कर्तरीच प्रयोग है ना. शिक्षकांनी विद्यार्थी शिकविले, कशात टाकताल? शिकविणारे कोण आहेत? शिक्षक, म्हणजे कर्ता. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे तो कर्तरी होणार नाही. मग दुसरा मुद्दा कर्म चेक करायचं, कर्माला प्रत्यय आहे का? नाही, म्हणून मग या ठिकाणी काय टाकायचं? नाही ना, कर्माला नाही म्हणजे कर्मणी, ते दोन नंबरचा मधला कर्त्याला आहे पण कर्माला नाही म्हणजे कर्मणी प्रयोग. अशा पद्धतीने लक्षात आलंय की नाही बघा एकदा. इथपर्यंत काही लिहून घ्यायचं का चालायचं समोर? कारण हा जो धडा आहे ना हा प्रस्तावनेमध्येच आहे खास करून. आता ह्याच्यानंतर याचे उपप्रकार आहेत, भरपूर उपप्रकार आहेत. जर ते उपप्रयोग म्हणजे काय, तर वाक्यात तीन मुद्दे आहेत, कर्ता, कर्म, क्रियापद, यांचा एकमेकांसोबत जो संबंध असतो त्या संबंधाला म्हणायचं प्रयोग. प्रयोगाचे तीन प्रकार, कर्तरी, कर्मणी आणि भावे. परीक्षेत जर एखादं वाक्य दिलं आणि ते कर्तरीचं आहे का कर्मणीचं आहे का भावेचं आहे विचारलं, तर आपण पहिली गोष्ट एखादं वाक्य दिलं की त्यातला कर्ता ओळखायचा, त्या कर्त्याचं मनातली मनात लिंग बदलून बघायचं किंवा वचन बदलून बघायचं आणि वाक्य जशास तसं लिहून बघायचं मनातच. समजा कर्त्यानुसार जर क्रियापद बदलत असेल की समजून जायचं तो कर्तरी प्रयोग. समजा कर्ता बदलायलो होता आपण पण क्रियापदात काही फरक पडना, मग कर्म बदलून बघायचं. कर्मानुसार जर क्रियापद बदललं की मग त्याला म्हणायचं कर्मणी प्रयोग. पण समजा कर्त्याने क्रियापद बदललं ना कर्माने क्रियापद बदललं ना तर मग तेव्हा त्याला म्हणायचं भावे प्रयोग.